कार्तिक पौर्णिमेचे औचित्य साधून कावली गावामध्ये श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. यामध्ये श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिर हे प्रमुख आकर्षण ठरले. गेल्या आठ वर्षापासून दिवाळीच्या सुट्टीत मुलांना सुसंस्काराचे धडे देण्यासाठी आयोजित करण्यात येणारे हे शिबिर यावर्षी अठ्ठावीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या नऊ दिवसांसाठी भरविण्यात आले होते. शिबिराचा समारोपीय कार्यक्रम पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सामुदायिक प्रार्थनेनंतर पार पडला. या शिबिरामध्ये काकडा आरती, रामधून, सामुदायिक प्रार्थना, ग्राम स्वच्छता अभियान, श्री गुरुदेव पालखी सोहळा, सामुदायिक ध्यान हे प्रमुख उपक्रम आयोजित करण्यात आले होते. शिबिरामध्ये गावातील सुमारे शंभर मुला मुलींनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांनी समारोपीय कार्यक्रमात दीपासन, लेझिम, लाठीकाठी, मलखांब, दांडपट्टा, फायर लाठी, ग्रामगीतेच्या ओव्या, भजन, श्लोक, भाषण आदींचे प्रात्यक्षिक मान्यवरांसमोर सादर केले. सहभागी विद्यार्थ्यांना सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. तसेच शिबिरात संस्काराचे धडे देणाऱ्या शिक्षकांचाही शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिलीप इंगळे हे होते, तर प्रमुख उपस्थिती काठोडे गुरुजी, सरपंच चंदा जांभडे, उपसरपंच संदीप इंगळे यांच्यासह अनेक मान्यवर होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता श्री गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते, हनुमान देवस्थान आणि गावकरी मंडळींनी विशेष परिश्रम घेतले.